श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. रामचंद्राय नमः. रामे मारावे रावणासी, रावणाची बुद्धी कैसी, पळोनी रणभूमीसी आपापणासी वाचविले. रणे मारावा लंकानाथ. रणे मारावा लंकानाथ, निर्वाण नेमे आला रघुनाथ. रावण पळोनी बुद्धिवंत, जीवघात चुकविला.
ग्रंथकर्ते श्री संत एकनाथ महाराज या ठिकाणी सांगतायत, भगवान श्रीरामचंद्र आणि रामाने ठरवलं, आज रावणाला ठेवायचं नाही, माझ्या भावाला मारले, माझा असणारा बंधू लक्ष्मण, त्या लक्ष्मणावरती ब्रह्मशक्तीचा प्रहार केला, त्यामुळं आज रावण मरल नाहीतर मी मरल, दोघांपैकी एक कोणीतरी आज निश्चितच मरणार आहे. मग वानराने विचार केला, राम मरत नसतंय, राम जगाचा आत्मा राम, अहो राम परब्रह्म आहे, तो मरणार नाही, मग रावणच मरणार असा सर्व वानरांनी निश्चय केला. भगवान श्री रामचंद्रांनी सुद्धा ठरवलं आज रावणाला मारायचं. पण रावण बुद्धिवान होता, रावणाला माहिती होतं, रावणानं सुद्धा रामाचा अभ्यास केला होता. रावणाला माहिती पळत्यावरती राम बाण सोडित नाही, म्हणून रावण पळून गेला, आपला जीव आपण वाचवला असं सांगतात.
रामे मारावे रावणासी, रावणाची बुद्धी कैसी, पळून रणभूमीसी आपापणाशी वाचविले.
वा, भगवान श्री रामचंद्रांनी ठरवलं रावणाला जीवच मारायचा, पण रावणाने त्या ठिकाणी प्लॅनिंग केलं आणि रणांगणामधून पळून गेला आणि स्वतःचा जीव रावणानं वाचवून घेतला असं सांगतात.
रामन मारी पळत्यासी, कळले आहे रावणासी, पळून लागले गसी, आपापणाशी वाचवी.
रावणाला माहिती होतं महाराज, तो राम आहे, राम पळत्याला कधीच मारणार नाही, निशस्त्राला राम मारणार नाही, झोपेतलेला राम मारणार नाही, हे रावणाला माहिती होतं. म्हणून रावण रणांगणामधून पळून गेला, रामाला पाठ दाखवली आणि आपला जीव आपण वाचवला असं सांगतात.
राम बाणी जर्जरी भूत, रावण झाला हातात, काही न केलं पुरुषार्थ, मागे पळत तिदाके.
वा, लंकेचा रावण महाराज राजा रामाच्या भीतीने पळू लागला, रणांगण सोडून दिला रावणानं आणि रामाचा धाक घेतला आणि भीतीपोटी जीव वाचवण्यासाठी रावण रणांगणामधून लंकेच्या दिशेला पळाला.
लंकेचा जो लंकानाथ, अपमान रण आत, मोकळे केशी पायी पळत, गाई कुंतत ती दुखी.
वा, एक लक्षात घ्या महाराज, राजा रावण आहे, देश सोन्याचा आहे रावणाचा, आणि तो रावण मोकळ्या केसानं पायामध्ये वाहना नाही अशा अवस्थेमध्ये पळून निघाला. काल सुलोचना आख्यानामध्ये एक ओवी आली, एकला रावणची उरला असे, एकटाच रावण उरलाय, तो सुद्धा पुढे रामाच्या बाणाने मरणार आहे. नाथ महाराज सांगतायत, एवढा त्रिभुवनावरती दरारा असणारा राजा रावण किंवा शंभू समवेत गौरी, म्या आंदोळीला कैलासगिरी, त्या मज रावणाची थोरी, चराचरी अतुलित, एवढा बलवान रावण. आणि आज रामाच्या बाणाला भिवून केश मोकळे सोडून रणांगणामध्ये पळू लागला म्हणतात.
मेघ उडती चंडवाते, गज पळती सिंहा बिगाते, गरुड पळवी सर्पाते, तेवी रावणाते श्रीराम.
आणि रामचंद्र भगवान परमात्म्याने रावणाला रणांगणामधून पळवून लावलं. जशा प्रकारे आभाळ यावं आणि वारा आल्यानंतर ना आभाळ निघून जातं, संपत, किंवा गरुड त्या ठिकाणी असणाऱ्या सापाला मारावं, सापाला आकाशामध्ये उडवून घेऊन जावं, तशा पद्धतीनं भगवंताने रावणाला रणांगणामधून पळवून लावलं म्हणतात.
या परी सोय रावण सांडून गेला रणांगण, पुढील कथानुसंधान सावधान उदारा.
ग्रंथ करते श्री संत एकनाथ महाराज या ठिकाणी सांगतायत, अशा पद्धतीनं भगवान श्री रामचंद्रांनी रावणाला पळवलं, विरत करून टाकलं, रणांगणामधून रावण निघून गेला. आता भगवंत लक्ष्मणासाठी काय करतात ऐका.
एका जनार्दना शरण रणे पळवणी रावण, उठवा वय लक्ष्मण कृपाळू पूर्ण परतला.
आणि भगवान परमात्म्याला विजय मिळाला महाराज, आणि विजयच मिळत असतो, कारण रामच सत्य आहे. सत्य तू सत्य तू सत्य तू विठ्ठला, भगवंतच सत्य आहे आणि सत्यापाशी विजय येत असतो. सर्व जगी विजयी पूर्ण ऐसा जो का रघुनंदना, त्यासी माझे निज नमना. भगवान परमात्मा महाराज तो, त्याला विजय मिळाला, रावण पळून गेला, वानरांना आनंद झाला. काय होतं ऐका.
राम स्वानंद कृपाळो, राम सप्रेम स्नेहाळो, राम सोय दीन दयाळू प्रणत पाळो श्रीराम.
भगवान परमात्मा महाराज दिनावरती दया करणार आहे, कृपाळावरती त्या ठिकाणी असणारा कृपाहस्त ठेवणारा भगवंत आहे, दीनजनाचा संभाळ करणारा असा राम आहे. ग्रंथकर्ते सांगतात.
स्वस्ति श्री भावार्थ रामायण युद्धकांडे कार्टिका लक्ष्मण शक्ती वेदनांतरी चतुर्श्री अध्याय गोडा पुंडलिक
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम. रणी दंडोनी रावणासी सावध करावे सौमित्रासी, राम आला तिसनेसी जीव जीवासी जीवन.
वा, भगवान श्रीरामचंद्रांनी विचार केला, रावणाला पळवून लावलं, पण आता कार्य काय करायचंय आपल्याला? रावणाला मारायचं कार्य नाहीये. रावण निघून गेला, कुठं बी जाऊ द्या, रावण कुठंच जात नाही. मग महत्वाचं आहे लक्ष्मणाला उठवायचंय, लक्ष्मणाला जिवंत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. म्हणून भगवान परमात्मा परतले. काय करतात ऐका.
राम जगाचे जीवन, राम जीवाचे चितगण, सखात्मा राम आपण, राम परिपूर्ण परब्रह्म.
भगवान परमात्मा परब्रह्म आहे महाराज, देव आहे तो, आणि त्या ठिकाणी सकळ जीवाचा संभाळ करणारा भगवान परमात्मा आहे, दिनावरती दया करणारा तो श्रीराम आहे. लक्ष्मणाला उठवण्यासाठी भगवंत शिबिराकडे आले म्हणतात.
तोची राम सोय आपण वाचवा वया लक्ष्मण, कृपाळू संतुष्ट संपूर्ण, त्याची कल्पांती मरण सेना.
भगवान श्रीरामचंद्र रावणाला पळवून महागारी आले आपल्या शिबिरामध्ये आणि लक्ष्मणाला उठवायचंय, लक्ष्मणाला वाचवायचंय, म्हणून भगवंत लक्ष्मणाच्या जवळ आला. रामाला कधीच मरण नाही, आत्माराम आहे भगवान परमात्मा असं ग्रंथकर्ते सांगतात.
राम निज ज्ञान अति समर्थ, वानराचे विचारात, अनुसरला सोय वर्तत अनुचरित लक्ष्मणी.
पुढील वाचक सुमन संपत जाधव समोर या.
भगवान श्रीरामचंद्र निज ज्ञानाने समर्थ आहे. श्रीराम सर्वार्थी सर्वज्ञ, सगळ्या अर्थामध्ये राम सर्वज्ञ आहे. प्रत्येक गोष्टीचं रामाला ज्ञान आहे, कारण कोणताही माणूस एकाच क्षेत्रामध्ये प्रवीण असतो, पण भगवान परमात्मा सर्व क्षेत्रामध्ये प्रवीण आहे, ज्ञानाने समर्थ आहे. तरी सुद्धा भगवान परमात्मा वानराचं ऐकतात, वानराच्या विचारामध्ये विचार मांडून अनुसरून काय करतात ऐका.
भूत भविष्य वर्तमान सर्व हे जाणे रघुनंदन, तरी मनुष्य विटनाचे विटंबन सोय आपण दावीत.
वा, तो राम आहे, रामाला काय कळत नाही. मुंगीच्याही जाणे मानस, अहो मुंगीच्या मनामधलं ओळखणारा राम आहे. मग तुमच्या आमच्या मनातलं कळत नाही. तुझी चिंता त्याशी सगळं कळतं हो रामाला. आपण म्हणतो देवाला काही कळत नाही, पण देवालाच सगळं कळतं, बाकी कोणालाच काही कळत नाही. भगवान परमात्मा ज्ञानानं समर्थ आहे. भूत भविष्याचं ज्ञान राम जाणणारे, तरी सुद्धा माणसाचा अवतार आपण धारण केलाय, माणसाच्या त्या ठिकाणी अवताराला जन्माला आलो, त्यामुळं या जागेवर जर माणूस असता तर त्यानं काय केलं असतं? रामाला माहिती आहे महाराज, आपण जर भावासाठी रडलो तर उद्याही लोक भाऊभावासाठी लढतील, म्हणून करून दाखवत आहेत भगवान परमात्मा. रडू लागले. ऐका,
विकळ देखोणी लक्ष्मण जाणोनी भविष्याचे चिन्ह व्रता करी विलपणा तेही लक्षणावराम.
जाणोनी भविष्याचे चिन्ह, भविष्य ओळखलं रामानं. कारण रामाला माहिती होतं आज जर आपण रडलो, रडून दाखवलं जगाला, तर उद्या भाऊ भावाला किंमत देणार आहे, भाऊ भावासाठी रडणार आहे. हे भगवान परमात्म्याने जाणलं. लक्ष्मणाला पाहिलं महाराज विकळ अवस्थेमध्ये पडले होते, शरीरामध्ये बाण लागलेला होता, आणि अशा अवस्थेमध्ये आपल्या भावाला पाहिलं, दुःख वाटलं अंतःकरणामध्ये. काय करतात ऐका.
सौमित्र देखोणी रुई रोकित धरणी सुशेषाचा हात बंधू स्नेह कळवळीत काय बोलत श्रीराम.
भगवान परमात्मा महाराज रडू लागल्या भावासाठी, दुःख झालं रामाला. जवळच सुषेणजी बसले होते आणि सुषेणाचा हात रामाने धरला आणि छाती बढून भगवान परमात्मा लक्ष्मणाच्या पुढं दुःख व्यक्त करू लागले.
प्राणा परिसाधिक जा सखा बंधू लक्ष्मण मज ऐकले सांडून स्वय प्रयाण मांडिले.
अहो भगवान परमात्म्याने विचार केला, माझा लक्ष्मण आहे, मला माझ्या जीवाची चिंताच नाही महाराज, मला लक्ष्मणाशिवाय दुसरं कुणीच नाही पाहिजे. लक्ष्मण माझा त्या ठिकाणी प्राण आहे, माझा विसावा आहे, लक्ष्मणच माझं सर्वस्व आहे आणि तोच त्या ठिकाणी असणारा विसर्ज्य पडलाय. कारण सगळी भेटतील महाराज, सगळी भेटेल त्रिभुवनामध्ये, लक्ष्मणासारखं परत कधीच भेटणार नाही. स्त्रिया सीते ऐशा जाणार, असंख्य मिळतील संपूर्ण, तैसा न मिळे सखा लक्ष्मणा, सांडीन प्राण या लागी. लक्ष्मणासारखा सौमित्रासारखा भाऊ परत परत मिळणार नाही, म्हणून भगवंत रडू लागले.
सखे बंधू दोघे जण ऐरांचा आश्रय धरुण वना निघालो आपण पित्र वचन पाळावया.
भगवंताने सांगितलं महाराज, खरं सांगा, हे सख्खे भाऊ होते का?
पण रामाने सांगितलं सख्या भावापेक्षा सुद्धा प्रिय असणारा माझा लक्ष्मण आहे. आणि आज लक्ष्मण आम्ही वनवासाला येताना दोघं आलो होतो. सुमित्रेनं माझ्या हातामध्ये लक्ष्मणाचा हात दिला होता आणि सांगितलं होतं, रामा जसा घेऊन चाललाय तसं माघारी घेऊन ये. आणि आज काय तोंड दाखवू मी त्यांना, सुमित्रेला काय सांगू, भरताला काय सांगू, शत्रुघ्नाला काय सांगू. भगवंत रडू लागले.
वचन ऐके सुषेणा लक्ष्मणे वेचलिया प्राणा, वज चाड नाही निज प्राणा, राजान काय चाड.
भगवंताने सांगितलं, सुषेणा काय करू, अरे लक्ष्मणच माझं सर्वस्व आहे. लक्ष्मणाला जर काही झालं तर मला माझ्या जीवाची सुद्धा पर्वा नाही. काय करायचंय जगून, लक्ष्मणच माझं सर्वस्व आहे आणि त्याला जर काय झालं तर उभ्या उभ्या मी इथं जीव सोडा. सुषेणा काय करू, असं भगवंत बोलतात.
बुडाले धैर्य वीर्य, बुडाले माझे परम शौर्य, बुडाले यश सर्व, बंधू स्वयं मी अंतरला.
अरे माझा भाऊ माझ्यापासून अंतरला. आजपर्यंत जी काही मी कीर्ती केली आहे, माझं धैर्य, वीर्य, शक्ती, शौर्य सगळं बुडालं म्हणले. कारण लक्ष्मणाशिवाय ही मी जगामध्ये काहीच नाही. लक्ष्मण जर असेल तर त्रिभुवन आक्रमी, त्रिभुवनाला आक्रमण करू शकतो. आणि जर लक्ष्मणच नसेल तर लक्ष्मणाशिवाय मी काहीच नाही, असं भगवंत बोलू लागले म्हणतात.
बुडाली माझी धृती कीर्ती, बुडाली माझी शौर्य शक्ती, बुडाली माझी परमख्याती, बंधू निश्चिती अंतरला.
अरे लक्ष्मणाशिवाय मला या जगामध्ये काहीच नाही. माझ्या आजपर्यंतची ख्याती, आजपर्यंत मी कमावलेलं नाव, माझी कीर्ती, माझे शौर्य, माझं वीर्य, सगळं सगळं धैर्य काय असेल ते लक्ष्मणाशिवाय अपूर्ण आहे. लक्ष्मणाशिवाय ते सगळं त्या ठिकाणी किंमतहीन आहे, असं भगवंत बोलतात.
नेत्राय तसे अंधारी, गात्रे कापती थरथरी, धनुष्य नरवे करी, धीर निर्धारी न नरवे.
अहो भगवंत आहे, भगवंताची अवस्था सगळ्या शरीरामध्ये विकळता आली. भगवंत थर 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 कापू लागले. हातामध्ये धनुष्य सुद्धा रामाला धरता आला नाही. लक्ष्मण आहे जीवाभावाचा बंधू आहे आणि तो लक्ष्मणाला आज रणांगणामध्ये सोडून गेला म्हणून दुःख भगवंत करू लागले.
प्राण जाती विकळा मतीन स्मरे अळुमाळ, वाचा जातशे बर शरीर चळचळ कापत.
भगवान परमात्म्याची अवस्था या ठिकाणी सांगितली महाराज, लक्ष्मणाशिवाय प्राण माझा आत्ताच्या आता कधी प्राण जाईल सांगता येत नाही, कारण तो लक्ष्मणच माझा प्राण आहे, लक्ष्मणच माझं सर्वस्व आहे. माझे सगळे अंगावरली जी काही गात्र आहे सगळी थरथर कापा लागले, सर्व शरीर माझं विकळ चाललंय असं डॉक्टराला सुषेणाला भगवंत बोलतात.
आता मज युद्धाचे कार्य कोणा, यश कोण घे आपण, कोणा कार्य बदलून रावणा, बंधू लक्ष्मण अंतरला.
भगवानाने सांगितलं, सुषेणा, अरे काय करायचं युद्ध करून, काय करायचंय रावणाला मारून? माझा लक्ष्मणच इथं नाहीये तर रावणाला मारून काय करायचंय मला ती यश घेऊन? पुढं सर्वस्व माझं कार्यच थांबलं, माझं सर्वस्व आहे असं भगवंत सुषेणाला बोलतात.
चाड नाही विजय वृत्ती, चाड नाही धृती गती, चाड नाही यशकीर्ती, बंधू निश्चिती अंतरला.
अहो माझ्या यश कीर्तीला, माझ्या त्या ठिकाणी असणाऱ्या धृती वृत्ती विरक्ती काहीच कशाचीच मला आवड नाहीये. लक्ष्मणच माझा सर्वस्व आहे आणि तो लक्ष्मण आज मला रणांगणामधून सोडून गेला. काय करायचं अशा प्रकारचा विचार भगवंत करतात.
पाठीमागील महिला समोर या, समोर जागा आहे. आता समोरच्या पुढे सरका.
युद्धाची चाड कोणा, उभ्याच मी सांडीन प्राण, या जिनाचे सुख कोणा, बंधू लक्ष्मण अंतरला.
सुषेणा काय करायचंय जगून, जगून काय करायचंय?
महिला मंडळ जरा पुढे सरकून घ्या,
अरे आत्ताच्या आत्ताच उभ्या उभ्याच प्राण सोडतो, गरज नाही मला जगण्याची.
पुढे सरा, भरपूर पुढे सरा. पाठीमागे गर्दी झाली, कृपया आपण पुढे सरायचे.
माझा लक्ष्मण आहे, सर्वस्व आहे, तोच त्या ठिकाणी दूर झाला असं त्या ठिकाणी बोलतात.
नाव पावरे लक्ष्मणा, का करीतोशी प्रयाण, मज सोडून मीनवता कोण्या स्थाना जातोशी.
आरती एकदम कडाला जावा, पाठीमागे सरा. सगळ्यांनी एका लाईनीत कडाला उभं राहा. अजून पुढे सरा महिला मंडळ, पुरुष मंडळी पुढे सरा, पुरुष मंडळी सुद्धा पुढे सरायचंय.
आणि भगवान परमात्मा सांगू लागले, धाव पावर हे लक्ष्मणा, अरे मला सोडून कुठं निघालास, मला सोडून कुठं चाललास, अशा प्रकारे या ठिकाणी बोलू लागले.
मधली आरती, आरती कुणाच्या मधली तिथे जावा, साईडला कडाला, कडाला उभा राहा लाईनीत,
वणी मी पिळला शिरे उपवासी, म्हणून या रुसून जातोशी, की युद्ध करिता भागलाशी, म्हणून जाशी सावयं.
एका लाईनीत उभा राहा पाठीमाग. या पुढे सगळेजण.
अरे युद्ध करता करता तू दमला, युद्ध करत असताना तुला कंटाळा आला म्हणून तू विसाव्याला चालला, पण मला त्या ठिकाणी आता फळमुळं आणून कोण देणार असं भगवंत बोलू लागले.
पुढील वाचक शोभा लांडे समोर या. पुढील वाचक शोभा लांडे समोर या.
इंद्रजिता सारिका रणयोद्धा श्रमलाशी तो करिता द्वंद्व, की सीता बोलली अपवारा त्या विचारा मानिले.
अरे लक्ष्मणा काय सांगू, इंद्रजिता सारिखा योद्धा तू रणांगणामध्ये मारला, तो मरत नव्हता तरी सुद्धा तू त्याला मारलं. किंवा माझी पत्नी सीता तुला खूप काही बोलली, सीतेच्या बोलण्याला अनुसरून किंवा सीतेचं बोलणं तू मनावर घेतलं की काय, सीतेच्या बोलण्याचा राग तुला आला की काय, म्हणून लक्ष्मण मला सोडून गेला.
सूचक पार्वती पिशे.
भगवंत बोलू लागले.